तर खूप सुंदर असा वास येतोय. खूपच छान अशी ही रेसिपी झाली आहे. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हे आपण प्रत्येक वेळेला म्हणू शकतो. माझ्या बाबतीत पण काही असंच आहे, कारण माझी आई माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि ही देणगी तिच्याकडूनच आली असावी असं मला वाटतं. म्हणजे ती जे काही बनवते, घराच्या बाहेर तो वास सुवास असा जात असतो आणि आजूबाजूचे सगळे जे शेजारी आहेत ते विचारत असतात की काय बनवलंय आज, काय आहे आज, कोण जेवण बनवतंय. जेव्हापासून मी रेसिपीज बनवायला शिकलो, आमंत्रित करूया माझ्या आईला. सर्वात प्रथम तुझं संपूर्ण नाव सांग आपल्या प्रेक्षकांना,
माझं नाव आहे मयुरी महेंद्र सावंत.
की तू जेवण बनवायला कधीपासून शिकलीस? तर आज काय बनवणार आहेस तू आपल्या प्रेक्षकांसाठी? तर मम्मी, आपली इकडे उकळी आली आहे मला वाटतं, बरोबर आहे?
हां.
तर यापुढे आपल्याला आता काय करायचंय? तर मित्रांनो, भारलेलीकारली ही रेसिपी आपली जेमतेम बनवून तयार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील.